तर नमस्कार मंडळी, मी प्रथमेश तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, नवरात्री उत्सव चालू आहे आणि आज आम्ही सर्व मित्र मिळून खेळला जातो, म्हणजे भरण्यात चाललो आहे काळकाई देवीच्या मंदिरात. तर बघूया कसं काय विषय होते तो. तर चला जाऊया. तर चला मंडळी, निघतो आता आम्ही. काय आहे? हा हा अगो बाय, नग आहे नग, अगो बाय.
त्याला मोठ्या मोठिया मोठिया त्याला बनवतो, मला राग येतो ना मग.
असंच धरून ठेव. बंद कर, बंद कर. कुठं आहे? इथं जाऊ, पुढे जाऊया.
हा.
हा, तर मंडळी फायनली आम्ही काळकाई देवीच्या मंदिरात पोचलोय. हे बघा,
ए हा कवटाव ना हो, म्हणजे आमची इज्जत जाईल.
तो फोन करणार होता. तर मंडळी फायनली पोचलोय आम्ही. हे बघा, ते प्रवेशद्वार आहे.
करायची.
नाही आला होतास? नाही आलास?
ते बोर्ड आपण.
कीर्तन होता, यायला हवा होता, कीर्तन आहे.
तर मंडळी हे अ, कालकाई मातेचं मंदिर आहे. हे बघा, पाय धुवून झाले, आता चला जाऊयात.
हे मोबाईल.
मोबाईल.
चला पाय पडणार, चला चला.
हम्म?
तर अर्धा पाऊण तास.
जाऊ तुझे पाय.
बाहेर.
तर मंडळी इथे शूटिंग चालू आहे बघा. तर मंडळी हे काळकाई मंदिराचं मागचं बॅक म्हणजे बॅक साईडची जागा आहे आणि बघा किती एकदम शांत वातावरण आणि मस्त आहे व्ह्यू वगैरे. तर चला पुढे जाऊया आता. तर मंडळी आता आम्ही घरी निघतोय. तर इकडे दुकान आहेत मंडळी, हे बघा खाऊचे वगैरे दुकान आहेत, प्रसादाची वगैरे आहेत. प्रसाद घ्यायला आलोय आम्ही इकडे.
तू भेटला मला म्हणतो तू इथे बोला आमच्या घरचीच पोरं आहेत बोलतो.
पण परवा गेलो होतो ना फोंड्यात. हा, फोंड्यात जोगले वाटत. ते बोल वाटलं.
तर मंडळी फायनली दर्शन वगैरे झाले आमचं आणि आता आम्ही घरी चाललोय. उशीर झालाय खूप आता. आता संध्याकाळ. तर चला आता घरी जाऊया. तर मंडळी आता आम्ही फायनली घरी निघालोय. हे बघा रात्रीचा व्ह्यू बघा कसं, मंदिर बघा कसलं भारी वाटतंय. ए तो बघ नाव बघ, नाव बघ आता बघ
काळकाई.
मित्रांनो, लाईट बघा कशी गेले. देवीचं नाव लिहून येते त्या यातून, तोरणातून. हा
तोरण नाही, तो नाव ती मशीन लावलेली आहे तिथे. मशीन लावली नंतर हे कसं असतं माहिती आहे ना, त्याचं तो नाव पडतो बघ.
मंडळी भरण्यातील फेमस वडापाव, बापू वडापाव. बापू वडापाव खायला आलोय आम्ही आता.
माझी पसंत काय नाही.
काय पाहिजे तुला? अर्धा तास झाला तरी अजून फिक्स नाही झाला यांचं काय काय खायचं. तुला सांग काय खायचं? ए बोल, पण तू काय खाणार आहेस?
काय नाही बोला.
ए इथं उपाशी ठेवणार आहे आपल्याला मला वाटते. नऊ वाजवतील.
चला
ए चला काय ते सांगा पटकन.
मग चला लवकर इथून. हो, ही मूर्ती आहे.
मस्त आहे, जाऊया आपण.
शारदा देवीला पण गेलो नाही.
वडापाव आलेला आहे आपल्याला. तुम्ही चटणी बिटणी बघ काय पाहिजे काय.
बघा गोड चटणी आणि सुकी चटणी.
अजीब जानवर है, कितना भी खाइए भूखा ही रहता है.
खाऊ
भेटतो त्या बघायला.
तो ना
भरण्यातील फेमस वडापाव
हा कसं काय आला?
बापू.
हा.
बापू वडापाव खातो आम्ही.
हम्म.
तर मंडळी वडापाव खाऊन झालेला आमचा, आता घरी निघालोय.
तिथनं जाऊन
कधी भेटतोय वाट.
तिथे जीव काय जायचं कुठं आपल्याला?
मंचुरियन खायला आलोय आम्ही. तर आता मंचुरियन वगैरे खाऊन झालेत आमचे, आता घरी निघालोय आम्ही. तर गाड्या काढतोय, भरण्यात उभं आहे आम्ही आता भरण्यात. तर चला निघूया, जाऊया.
हे दूध आहे, हे दूध.
तर मंडळी फायनली आम्ही कालका देवीच्या मंदिरातून आलोय घरी. तेव्हा घरी पोचलोय आम्ही. तर मंडळी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.